Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ना शिरा, गोडाचा शिरा बनवते. मी इथे ह्या वाटीप्रमाणे मी घेतलेलं आहे. ही वाटीमध्ये एक वाटी साखर, पाऊण वाटी साखर, एक वाटी रवा आणि पाऊण वाटी तूप. हा वितळल्याशिवाय घेतला आहे म्हणून हा मी अर्धाच घेतलेला आहे. तर आपल्याला आता इथे तूप टाकायचं आहे आपल्या घरगुतीप्रमाणे, असं काय हे नाही. बघू किती लागतोय तो. आपल्याला चांगलं तूप गरम करायचं आहे. श्रावणामध्ये शिरा, कुठे खीर, कुठे काय हा प्रकार होतच असतो आणि नैवेद्य दाखवायचा असतो ना म्हटल्यानंतर होतोच. म्हटलं आज शिरा करूया, मी एकदा पण केला नव्हता. तूप तापलेलं आहे. आता आपल्याला हा माझा जाडा रवा आहे, बारीक असेल तर चालेल, पण माझ्याकडे जाडाच आहे असा. आपल्याला गॅस कमी करते आता. बारीक कमी गॅसवर आपल्याला चांगला खमंग भाजून घ्यायचं आहे. फुल गॅसवर फक्त तो लाल होईल, भाजला जाणार नाही, मग तो ना असा करकरीत लागतो. म्हणून आपल्याला पटापट नाही भाजायचं आहे, एकदम स्लो गॅसवर भाजायचं आहे. असं मस्तपैकी आपल्याला स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपला चांगला 5 ते 6 मिनटं मी चांगला परतून घेतलेला आहे. आपल्या ह्याच्या रव्याचा कलर पण बदललेला आहे चांगला. आता मी नाही ते ड्रायफ्रूट्स टाकते, तर मी हे सरळ बाजूला करते आणि परत तूप टाकते थोडंसं. यामध्ये तूप टाकून मी ते काजू आणि बदाम घेतलेत. आपल्याला जे असेल ते उपलब्ध काय असेल ते, किसमिस असेल ते पण टाकायचे. थोडंसं इथे मी असं त्यांना परतून घेते, थोडंसं परतून घ्यायचं ह्याच्यामध्ये. जे आपल्याकडे असेल उपलब्ध ते आपण टाकायचे, नसेल तर नाही टाकायचे, काय एवढं विशेष नसतं, तो काय प्रसादीचा शिरा नाही आहे. तसे चांगले परतले. आता याच्यामध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहे. म्हणून मी त्याच्यातलं थोडंसं तूप ठेवलं होतं, कारण की आपल्याला ड्रायफ्रूट्स पण परतून घ्यायचे होते. तर हे चांगलं आपल्याला भाजलेलं आहे. इथे मी ना गॅस चालू करते, एक पातेलं ठेवते. इथे मी एक वाटी दूध, एक वाटी रव्याला मी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी ठेवते. तुम्ही नुसतं दूध घातलात तरी चालेल. आणि एक वाटी पाणी, एक वाटी रव्याला एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी. पाणी घातला तर 2 वाट्या पाणी, दूध घातला तर 2 वाट्या दूध, त्याच्या डबल घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं पाण्याला चांगली उकळी येऊ दे, मग गरम गरम आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे बघा, हे आपलं पाणी आणि दूध चांगलं गरम झालेलं आहे. आता हे गरम गरमच आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, चांगलं उकळतच. आणि हे पूर्ण टाकते, जसं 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 लागेल तसं तसं आपण टाकायचं आहे. थोडं थोडं हळूहळू टाकायचं, नाही तर आपल्याला हे गरम गरम आपल्या हातावर येऊ शकतं.
गरम टाकला तरच रवा फुलणार, नाही तर फुलणार नाही. बोल, नाही झालं, थांब. पण जाड्या रव्याला थोडं पाणी वगैरे जास्त लागतं. तुम्हाला असं वाटेल हे पातळ होईल, पण नाही होणार. आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं याच्यावर चांगलं चांगलं फुलेपर्यंत 2 मिनटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. अगदी 2 मिनटं. माझा गॅस पूर्ण स्लो आहे. तर आपण 2 मिनिटांनी झाकण करूया. आपला रवा फुललाय की नाही बघूया. हे बघा, मस्त असा झालेला आहे. पूर्ण दूध आणि पाणी आपल्याला सगळं शोषून घेतलेलं आहे. आता रवा फुलल्यानंतरच आपल्याला साखर टाकायची. आधी साखर टाकायची घाईच करायची नाही. तर मी ते वाटीच्या प्रमाणे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. काही जास्त झाली तर उगाच आपल्याला हे होतं, त्याच्या गोळीप्रमाणे. आता आपल्याला साखर टाकायची. मला जे टाकायचं आहे ते आता टाकायचं. आता मस्त आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. परत 2-3 मिनटं झाकण ठेवायचं आहे. एकदा पाणी टाकल्यावर रवा फुलला तर शिजायला त्याला असा फुलायला वेळ लागत नाही. हे बघा, असं मस्त असं झालेलं आहे. एका वाटीचा किती झाला बघा. तर मी 2-3 मिनटं असं झाकण त्याच्यावर ठेवून टाकते. आता आपण खोलून बघूया 2-3 मिनिटांनी. असा आपला शिरा चांगला फुललेला आहे. हे बघा, छान असा फुललेला आहे. बघा, मस्त असा झालेला आहे. एका वाटीचा हा रवा एकदम जुना असतो ना आणि जाडा रवा असतो ना, एकदम फुलतो, म्हणून त्याला गरम गरम पाणी वाटायचं म्हणजे चांगला फुलतो. आता मी तो वरून वेलची टाकते. अशी वेलची पावडर टाकली. आणि गोडाच्या पदार्थाला अगदी चिमटीवर मीठ टाकायचा, म्हणजे त्याची चव अजून वाढते. अगदी याच्या चिमटीवर अगदी तो असं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. किती असे एकदम कढईला सुटलं, एवढं छान झालेलं आहे. तर वरून मी ते तूप ठेवलेलं आहे. मी त्या तुपातला तूप उरवून ठेवलं आहे. तर आपल्याला हा वरून तूप टाकायचं आहे, म्हणजे अजून छान तूप दिसतो. थोडासा ठेवायचा आणि वरून आपल्याला असं टाकायचं आहे, म्हणजे अजून छान वाटतो. लास्टला टाकायचा. हे बघा कसा वाटला माझा बघा शिरा, एकदम छानपैकी झालेला आहे.
तूप टाकल्यामुळे 2-3 मिनटं परत ठेवते. हे बघा, आपला शिरा एकदम मस्त तयार झालेला आहे आणि मी हे तुम्हाला दाखवते असं. हे बघा ना, छानच झालेलं आहे, एकदम प्रसादीसारखा झालेला आहे. एवढंच की याच्यामध्ये केळी नाही आहेत, बाकी काय नाही, बाकी सगळं असं प्रसादीप्रमाणे झालेलं आहे. कसं वाटलं शिरा माझा मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला बाय.